स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
जागतिक कीर्तीचे सुप्रसिद्ध तबलावादक दिवंगत झाकिर हुसेन हे आज या जगात नाहीत, परंतु त्यांच्याबाबतची कर्जतची एक आठवण या निमित्ताने पुढे येते आहे. याबाबतची सविस्तर आठवण कर्जतचे ज्येष्ठ नागरिक विजय हरिश्चंद्र यांनी करून दिली आहे. झाकिर हुसेन हे त्यांचे स्नेही रवी आरेकर यांच्याकडे कर्जतला आले होते. रात्री आयत्या वेळी संगीतप्रेमींची मैफिल बसली. रवी यांच्याकडे तबले होते, परंतु झाकिर हुसेन यांना हवा तसा तबला आरेकर यांच्याकडे नसल्यानं हुसेन यांनी दुसरा तबला उपलब्ध होईल का अशी मागणी केली असता आरेकर यांनी रात्रीच्या वेळी चांगला तबला मिळतो का यासाठी शोध घेतला. त्यावेळी कर्जतमध्ये हरिश्चंद्र कुटुंब तबला बनवण्याचं काम करत असल्यानं आरेकर यांनी हरिश्चंद्र यांच्याकडे तबला मिळू शकतो का या उद्देशानं त्यांच्याशी संपर्क साधला. आरेकर आणि हरिश्चंद्र कुटुंबाचे पूर्वीपासून जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे हक्काने रात्री रवी आरेकर यांनी हरिश्चंद्र यांना तबल्याची अडचण सांगितली आणि एखादा चांगला तबला असेल तर तात्पुरता द्यावा अशी मागणी केली. तेव्हा हरिश्चंद्र यांनी लगेचच त्यांना आपल्या दुकानातील तयार केलेला एक चांगला तबला दिला आणि सांगितलं की हा तबला गिरायकाचा ऑर्डरचा आहे, नंतर मला परत आणून द्या. त्यानंतर 2 दिवसांनी ज्या गिरायकाचा तबला होता ते घ्यायला आले. तेव्हा हरिश्चंद्र यांनी आपल्या दुकानातील माणसाला रवी आरेकर यांच्याकडून तबला घेऊन येण्यास पाठवले. त्यावेळी रवी आरेकर यांनी दुकानात येऊन दत्ता हरिश्चंद्र यांना सांगितलं की झाकीर यांना तो तबला फार आवडला, अतिशय सुंदर तयार केला असल्यामुळे हा तबला मी घेऊन जातो असं झाकिर हुसेन यांनी सांगितलं आणि जे काय पैसे असतील ते त्यांना देऊन टाक, पण हा तबला मला पाहिजे. यावरून उस्ताद झाकिर हुसेन यांना त्यावेळी कर्जतमधील तबल्याची जणू भुरळच पडली होती. ज्या गिरायकाचा तबला होता ते गिरायक म्हणजे कर्जत येथील रघुनाथ दगडे यांनी तो तबला विकत घेतला होता. त्यांना सविस्तर सांगितल्यावर त्यांनाही आनंद वाटला. त्यांनी काही हरकत नाही असं मोठ्या मनाने सांगितलं. त्यांना लगेचच नवीन तबला दिवंगत दत्ता हरिश्चंद्र यांनी तयारी करून दिला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.